नवी मुंबईतील वाशी रेल्वे स्थानक परिसरात रिक्षाचालक मालक एकता युनियनने सुरू केलेल्या धरणे आंदोलनाला जोरदार प्रतिसाद मिळत आहे गेल्या अनेक महिन्यांपासून प्रशासनाशी पत्रव्यवहार करून देखील मागण्या पूर्ण न झाल्यामुळे संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलं आहे गुनियांच्या वतीने केलेल्या प्रमुख मागण्यांमध्ये वाशी रेल्वे स्थानक परिसरात वाहतूक पोलिसांची तातडीने नियुक्ती नवी मुंबईतील अनधिकृत वाहतूक तात्काळ बंद करणे आणि मोबाईलद्वारे फोटो काढून होणारे लूट थांबवावी अशा विविध मागण्या करण्यात आल्या आहेत रिक्षाचालकांवर आकारण्यात येणारा दंड जो पाचशे रुपयावरून पंधराशे रुपयापर्यंत रुपय वाढवला जातो तो रद्द करावा अशी मागणी देखील करण्यात आली बेमुदत धरणे आंदोलनात अनेक रिक्षाचालक मोठ्या प्रमाणावर सहभागी झाले आहेत तथापि संघटनेच्या वतीने नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून शेअरिंग रिक्षा सुरू ठेवण्यात आल्या आहेत यामुळे आंदोलन करत असतानाही नागरिकांची सोय साधली जात आहे कायदा आणि सुव्यवस्थेचे पालन करत या धरणे आंदोलनाची सुरुवात झाली असून रिक्षाचालकांच्या आवाजाला न्याय मिळवण्यासाठी त्याचा संघर्ष सातत्याने सुरू आहे लवकरात लवकर मागण्या मान्य केल्या नाहीत तर येत्या काही दिवसात चक्काजाम आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा युनियनने दिला आहे बरं अशा म्हणण्यात की तुम्ही जे स्टँड दिले त्याची सर्व जबाबदारी तुमची आहे तिथे ताप तपायची जबाबदारी तुमची आहे इथे त्या डांबरीकरण करून द्यायची त्याची तुमची जबाबदारी आहे गटार जर तुंब असेल तर गटार साफ करायची जबाबदारी तुमची आहे पण सिडको प्रशासन याच्याकडे लक्ष देत नाही दुसरं आमचं म्हणणं आहे की वाहतूक अधिकारी यांच्याकडे आमच्याकडे तक्रार आहे तक्रार अशी आहे की ती लोक इथे हवालदार द्यायला तयार नाही त्यांचे हवालदार त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही पोलिसांना तुमचे रजिस्टर पैसे भरा आणि तुम्ही दोन हजार हवालदार इथं विकत या आमचं म्हणणं आहे की याच्या अगोदर इथे हवालदार होते आज तुम्ही का देत नाही आमचं उपप्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांना आमचं मागणं आहे आता रॅपिडो तुम्हाला माहिती असेल रॅपिडो टू व्हीलरवर पण तुम्ही प्रवाशांची निवाण करू शकता तर आता आता मी ऐकायला आलं दोन तीन दिवसामध्ये की रॅपिडोला पण परमिशन देणार आहे म्हणजे टू व्हीलर तुम्ही प्रवासी रिक्षा वाहतू शक करू शकता तर त्याचा आमचा पहिला पण त्याला विरोध होता आणि ह्याच्या पुढे विरोध राहणार आणि जर तो जर तुम्ही जर हे केला तर महासभर याच्याबद्दल आंदोलन आम्ही ठेवणार आणि या सगळ्या युनियननी ते ठरवलंय की रॅपिडोमध्ये जर तुम्ही जर प्रवासी वाहतूक दिली तर आम्ही आंदोलन करणार मग आमचा हा विषय आहे की परवाना लवकरात लवकर बंद करा तुम्ही परवाना चालू ठेवलेत आज इथे रिक्षा स्टॅम्प तुम्ही जास्त देत नाही वाढून गेला त्यात तुम्ही तयार नाही मग तुम्ही परवाना पण करा ना मग आज रिक्षा उभे करायला जागा नाही आज आम्ही घेतलो तिथे अडीचशे रिक्षाचा स्टँड आहे पण रिक्षा जेवढ्या झाल्या आहेत की रिक्षा आतमध्ये मावतच नाही मग त्यांना काय सांगायचं तुम्ही असेच एकामे परत जावा असं होत नाही ना जो आला तो इथं त्यांनी भाडं सोडलं तर त्याला इथून भाडं मिळायला पाहिजे ना मग आम्ही जेव्हा त्या टामाला अडीचशे प्रवासी रिक्षा त्यांना मीटर पद्धतीने चालायचे दीडशे हा शेअरिंगमध्ये तर एवढं मोठं स्टँड आम्ही बनवून घेतलं तेही सिडकोच्या मागे मागे लागून ते आम्हाला त्यांनी दिलं पण जर जर तुम्ही वीस वर्षानंतर रिक्षाची संख्या जर वाढत असेल तर स्टँड वाढवून द्या आमचे खाली जे स्टँड आहेत ते वाढवून द्या आता आम्हाला त्याशी आम्ही गेलो तर आम्हाला आत्ता लेटर आलंय की तुमचे चौथी स्टँड आम्ही रद्द केलेले तर तुम्ही स्टँड देत नाही आणि रद्द करायचा अधिकार कोण तुम्हाला कसा आला जागा आहे महानगरपालिकेची महानगरपालिकेची परमिशन आणि रद्द कोण करणार उपपाध्यक्ष परिणाम अधिकारी नवी मुंबईचे ते पण रद्द करणार आणि मग आम्हाला जेव्हा परमिशन मिळायची तेव्हा महानगरपालिकेची परमिशन घेतल्याशिवाय तुम्हाला ताण मिळणार नाही का तर जागा त्यांची आहे पण जागा त्यांची तर त्यांनी रद्द करून देणार तुम्ही रद्द करणारे कोण आहे यात जर आम्ही मागण्या आमच्या मान्य नाही झाल्या तर आम्हाला दहा वेळा जरी आंदोलन करायला लागलं ते आम्ही करणार आहे पत्र व्यवहार केला पत्राचं उत्तर आलंय उडवा उत्तर उत्तर दिलेली आहेत सगळ्या परिवहन तिकडे त्यांनी टोलून धरलेलं आहे की सगळ्या परमिशन त्यांच्याकडे त्यांचा अधिकार आहे परमिशन द्यायचा दे नाकारण्याचा तर त्यांचा परमिशन नाकारण्याचा अधिकार आहे मग तुम्ही तुमच्या लेवलला नीट काय नाही काय परप्रांतीचे तुम्ही रिक्षा पार्किंग बंद केले आहेत का त्यांचे परवाने वाढवून द्यायचे बंद केले आहेत का नुतरीकरण करत नाही त्यांचे परवाने हा हा अधिकार तुम्हाला कोणी दिला माग तुमच्या अधिकारामध्ये तुम्ही वागत नाही तुम्हाला जर कुठून काहीतरी निघायचे असेल तर तिथं तुम्ही आडून धरता आढळला की त्यांना माहितीये की काय ना कुठून तरी कुठून तरी येणार आज आम्हाला सांगितलं की इथं पैसे भरून तुम्ही हवालदार मागवा आता आम्ही पैसे भरायचे ते सांगत तुम्ही पोलिस स्टेशनला लावा इथं अर्ज करा ते तुम्हाला सांगतील किती पैसे घ्यायचे इथं पैसे भरा मग तुम्हाला इथे दोन हवालदार देतील अहो इथं काय चोरी तक्रारी म्हणून होते म्हणून आम्ही हवालदार मागते का तिथला बसायचे हाऊस कोणाचे नसते तर आम्हाला तिन्ही प्रशासनाकडून कोणतंही सहकार्य होत नसल्या कारणाने आम्ही आंदोलनला आहे आमचे प्रमुख मुद्दे असे आहेत की उपप्रादेशिक परिवहनकडे आम्ही गेलो असता महाराष्ट्रातील समस्त रिक्षाचे परवाने बंद रद्द करण्यात यावे जे सीएनजी पाटला टेस्ट चे रेट अठ्ठावीसशे रुपये आहेत ते पहिले सहाशे रुपये होते आता अठ्ठावीसशे रुपये आहेत यांच्यावरती कोणाचंही बंधन नाही त्या ठिकाणी मी विजिट दिले असता ते लोक बोलतात की प्रत्येकाचा रेट जे ते आपापल्या पद्धतीने ठरवत आहे त्याच्यावरती कोणाचंही बंधन नाहीये तसेच पर परप्रांतीय रिक्षा चालकांचे जे परवाने दिलेले आहेत ते परवाने आता रिन्यू होत नाहीत नूतनीकरण होत नाहीत तर त्यावेळेस त्यांना पंधरा वर्ष रवा दाखल होता तो बरोबर होता आता तो नाहीये तर तेही परवाने त्यांना करून मिळावे व त्यांचे पेपर क्लिअर व्हावे हो त्यासाठी आम्ही सहा महिने झाले गेले साहेब इथं वाहतूक पोलीस मागत आहे पण जाणीवपूर्वक आम्हाला इथं वाहतूक पोलीस दिले जाणार नाहीत तसेच चालकांना पहिल्यांदा कोणता दंड लागला तर तो पाचशे रुपये दुसऱ्यांदा लागला तर तो पंधराशे रुपये तेही पहिल्यांदा जर गुन्हा केला तर दोनशे रुपये व नंतर पाचशे रुपये यासाठी आंदोलन आहे आणि सिडको प्रशासन आम्हाला इथं रिक्षांचं नुकसान होत आहे रस्ता खराब आहे अधिकृतरित्या आम्हाला पाणी नाही आहे प्यायला आणि रिक्षाचालकांना पाणी पिण्यासाठी लोक बोलतात की स्टेशनमध्ये जावा तर स्टेशनमध्ये जा जर रिक्षाचालक गेला तर त्याची रिक्षा पुढे कोण येणार प्रत्येक जण आपापली रिक्षा पुढे घेत असते तर ते आम्हाला अधिकृतरित्या इथं पाणी पाहिजे तसेच महिला रिक्षाचालक आहेत त्यांना अधिकृतरित्या टॉयलेटची सोय जेन्सना सुद्धा टॉयलेटची सोय आम्ही जे टॉयलेट आमच्या रिक्षाचालकाने बांधलो ते, ते पण सुडको प्रशासन पत्र व्यवहार करते की ते तोडणार म्हणून तर ते न हे करता आम्हाला अधिकृतरित्या टॉयलेट पाण्याची सोय हे सगळं करून देण्यात यावं यासाठी दे आम्ही इथं धरणे आंदोलन बसलेलो आहे